Sanjay Raut मला रोज फोन करत होते असं म्हस्केंनी म्हटलेलं आहे आणि नाईलाजानं आपण त्यांच्यासोबत राहावं लागत असल्याचं तुम्ही म्हणत होता असं म्हस्केंनी म्हटलेलं आहे. माझ्याबद्दल मनात काही ठेवू नका असंही सांगत होते असा Naresh Mhaske यांनी दावा केलेला आहे. पहिल्या दिवसापासून Eknath Shinde आहे, उद्धव ठाकरेंनी फोन केला होता पण मी गेलो नाही असं Naresh Mhaske म्हणाले.
आणि Sanjay Raut साहेब, शिंदे साहेबांनी भूमिका घेतल्यानंतर रोज मला फोन करत होतात. तिसऱ्या दिवशी, चौथ्या दिवशी एकनाथला सांग, मला नाईलाजाने मला यांच्यासोबत राहावं लागतंय, पण माझ्या बद्दल मनात काही काळं ठेवू नको, हे तुम्ही स्वतः मला फोन करून सांगत होतात. विसरला का? ही बंद मूठ आहे, उघडली ना तर तुम्हालाच भारी पडेल. Eknath Shinde साहेबांनी भूमिका घेतली त्याच दिवशी ज्यावेळी उद्धव साहेबांनी मला फोन केला, मला भेटायला ये, त्या दिवशीसुद्धा त्यांना मी सांगितलं होतं, आम्ही Eknath Shinde साहेबांसमोर सोबत आहोत, मी तुम्हाला भेटायला येणार नाही. जे शिंदे साहेबांनी जी भूमिका घेतलेली आहे त्या भूमिकेसोबतच आहे.
Zee 24 Taas.